माझं नाव दीपक. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी नोकरीसाठी इथे शहरात स्थायिक झालो होतो. साधारणतः 5-6 वर्षापूर्वी मी इथं आलो होतो, पण आता चांगला स्वतःच्या पायावर उभा राहिलो होतो. आधी मी अगदी सडपातळ, दिसायला अगदी साधा भोळा, मात्र माझ्यामध्ये खूपच बदल झाला होता. गावाकडे मी अजून कधी गेलो नव्हतो. गेले 4-5 वर्ष मी इथे स्थायिक झालो होतो. स्वतःचं घर तर नव्हतं घेतलं, मात्र थोडेफार पैसे होते. पण माझी खूप दिवसांची इच्छा होती की मामाच्या गावाकडे जायचं. मी लहान असताना तिकडे गेलो होतो, पण आता लग्नाचं माझं वय झालं होतं, तिकडे काही गेलो नव्हतो. पण एक दिवशी योगायोग आला आणि मी मामाच्या गावी गेलो. मामी पाहून मला खूपच अगदी तिला आश्चर्य वाटला आणि माझ्यामधील बदल तिने पाहिला. एक दिवशी झालं असं, मामाच्या गावा गेलो होतो. एक दिवशी मामा कुठेतरी बाहेर गेला होता. मी घरी असताना दुपारच्या वेळेस मामी आणि तिची शेजारची मैत्रीण काहीतरी बोलत होती. मी त्यांचंच बोलणं ऐकत होतो. पण नंतर आमच्यात काय घडलं आणि त्या दिवशी दिवसभर मला एक वेगळाच कसा आनंद भेटला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार, माझं नाव दीपक आहे. सुरुवातीला मी खूपच लाजूळा होतो. सगळेजण म्हणायचे की तू पुढे आयुष्यात काहीच करू शकणार नाही. तरी पण मी माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि शहरात गेलो. सुरुवातीला काही दिवस मला जमत नव्हतं, मात्र हळूहळू मला चांगली नोकरी पण लागली आणि तिथेच मी चांगल्या पगारावर काम पण करू लागलो होतो. गावाकडे येणं मी शक्यतो टाळतच असायचो. गावाकडे आल्यावर खूपच खर्च व्हायचा. एक एक रुपया मी चांगला जमवून ठेवत होतो. हळूहळू माझा चांगला पगार पण झाला आणि मी चांगलं स्वतःची पर्सनॅलिटी पण बनवली. खूप दिवसांपूर्वी माझे घरचे म्हणत होते की अरे घरी ये, पण मी म्हटलं येईन आता काही दिवसानंतर. मी दिसायला आधी आकर्षित नव्हतो, पण मी आजकाल स्वतःकडे लक्ष देऊन चांगलंच मी स्वतःला बनवलं होतं. अगदी धंदाकट धिप्पड आणि खूपच उंच होतं. अगदी दाढी मिशा पण नव्हती आधी, पण आता चांगली दाढी आणि काळीभोर केस माझे दिसत होते. टी शर्टमध्ये तर अजूनच मी उठून दिसत होतो.
आधी मी सगळ्यांना पाहून लाजणारा, पाहुण्यांसमोर यायचो पण नाही. मामाच्या गावी गेलो तर घरातून बाहेरसुद्धा जात नसायचो. मामाच्या मुली असल्या की मात्र त्यांच्यासमोर पण कधी जायचो नाही. पण आता काही वाटत नव्हतं. असंच मी एक दिवशी गावाकडे आलो होतो. गावाकडे आल्यानंतर घरचे सगळे आनंदी झाले. खूप दिवसानंतर पाहिल्यानंतर माझी बहीण भाऊ ते मला भेटण्यासाठी घरी आले होते. कारण की माझा भाऊ शिक्षणासाठी बाहेर होता आणि बहिणीचं लग्न झालं होतं. त्यांना खूप बरं वाटलं. माझ्याजवळ असलेले थोडेफार पैसे मी घरात खर्चण्यासाठी दिले. आमचं घर खूपच जुनं होतं, तेच बांधायचं असं माझं ठरवलं होतं. त्याच वेळेस मामाचा फोन आला आणि मामी पण बोलल्या आणि म्हटल्या की काय तुम्ही काय आमच्याकडे येत नाही वाटतं आता, या ना, तेवढंच आम्हाला पण बरं वाटेल. पण मला माहिती नव्हतं की त्यांच्या मनात नक्की काय आहे ते. मी म्हटलं हो, 2 दिवसानंतर मी तुमची भेट घ्यायला येणारच आहे, तिकडेच येईन. मला पण खूप दिवस झालं तुम्हा कोणालाच पाहिलं नाही. आमची आजी खूपच म्हातारी झाली होती. आता तिला व्यवस्थित दिसत पण नव्हतं आणि ऐकू पण येत नव्हतं. आजोबांचं पण तसंच होतं. आजोबा खूपच थकले होते, तरी पण अगदी घरावर सगळं लक्ष असायचं. त्या दिवशी मी घरचं आवरलं. आईने थोडंफार आजीसाठी आणि मामासाठी दिलं होतं, ते खाऊ घेऊन मी गावाकडे निघालो होतो. येताना घरचीच मी बाईक घेऊन आलो होतो. 2-3 दिवस चांगलंच राहा असे घरचे म्हटले होते. मला तर कोणाच्या घरी अगदी जरा वेळ बसायचं म्हटलं तरी कंटाळा येतो, पण तरी पण घरच्यांच्या म्हणण्यानुसार मी ठरवलं की नाही, आता आपण काही दिवस राहायचं. एकदा जर नोकरीवर गेलो तर वेळ पण भेटत नाही कोणाशी बोलण्यासाठी. मी गावाकडे पहिल्यांदा मामाच्या घरी आलो. त्यावेळेस घरी कोणीच नव्हतं. आजी होती. मला तिने सुरुवातीला ओळखलं नाही. नंतर मी जोरात बोलल्यानंतर ती म्हटली की अरे दीपक तू, बाई ग कसा दिसतोयस आता, अगदी दाढी मिशा आली, ओळखूसुद्धा की नाही, खूपच देखणा आणि चांगला झालाय बघ. आता लग्नाचं वय झालं तुझ्या, आता लग्नाचं बघा. मी म्हटलं हो, पण घरातले कुठे गेलेत? त्यावेळेस आजी म्हटली की शेतामध्ये गेलेत, येतीलच आता, तू बस, पाणी देऊ का तुला? मी म्हटलं नाही नाही, माझी मी घेतो आता. घरामध्ये गेलो तर घर चांगलंच मामाने बांधलं होतं आणि चांगल्या 2-3 खोल्या होत्या. त्यामुळे मला खूपच बरं वाटलं. आधी मामाचं घर खूपच अगदी लहान होतं आणि त्याच्यात घरामध्ये जागा पण पुरत नसायची, पण खूपच करमत होतं. त्याच्यापेक्षा आता घर चांगलंच दणकट आणि खूपच चांगलं झालं आहे.
त्यावेळेस मग मी त्यांची वाट पाहू लागलो, पण खूप वेळ येत नाहीत आणि आले पण नाहीत, म्हणून तिथल्याच असलेल्या सोफ्यावर मी अगदी झोपून गेलो. मला कधी झोप लागली ते समजलं नाही. त्याच वेळेस मामी आल्या आणि मला पाहून आश्चर्यचकित झाल्या. कोण बाई गं झोपले असं म्हणून ओरडल्या. त्यावेळेस अचानक मी माझे डोळे उघडले आणि समोर मामीला पाहिलं. त्या आहे अशाच होत्या, काहीसुद्धा त्यांच्यामध्ये बदल झाला नव्हता. उलट आधीपेक्षा अजूनच सुंदर आणि देखण्या दिसत होत्या. त्यावेळेस त्या मला म्हटल्या, कोण आहे? मी थोडासा राकट आवाज काढून म्हटलं की ओळखलं नाही का मला? मी दीपक. त्या पण आश्चर्यचकित झाल्या आणि मला अगदी टक लावून पाहू लागल्या. अरे तूच आहे का? किती बदललास एवढ्या दिवसातून. त्यावेळेस मी म्हटलं की नाही, कुठे तेव्हा. त्या म्हटल्या, थांब तुला चहा ठेवते. मी तिथेच बसलो. तोपर्यंत मामा पण आला. मामा आल्यानंतर मात्र मी आधी त्यांच्या पाया पडलो आणि म्हटलं की कसा आहेस मामा? त्यावेळेस तो म्हटला की मी मस्त आहे, तुझंच सांग, तू कसा आहेस? मी म्हटलं मी पण निवांत आहे. खूप दिवसानंतर पाहिल्यामुळे घरात एक वेगळाच आनंद होता. मामाने आधी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हटला की चांगलं चाललंय ना तुझं? मी म्हटलं हो. बरं, तब्येत वगैरे अशीच सांभाळून ठेवत जा. मी म्हटलं की हां, मी माझ्याकडे लक्ष देतो, तू बरं आहेस का? इकडचं तिकडचं बोलणं झालं आणि मामा मी सोफ्यावर बसलो होतो. पगाराचं आणि आता लग्न कधी करतोय हाच त्यांचा विषय होता. मामी तोपर्यंत चहा घेऊन आले आणि म्हटले, अहो लग्नाची काय एवढी घाई करताय, होईल की त्याचं लग्न, आणि आताच तर नोकरीला लागलाय, बघा येईल मुलीचं. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की तू नको काळजी करू, आपण आहोत ना, तुला चांगली मुलगी बघून ठेवीन. मी म्हटलं हो. त्या माझ्यासमोर येऊन बसल्या आणि म्हटल्या की बाई गं, कसा होता हा, किती लाजायचा. मी तर काय काम सांगितलं तर अगदीच लांबूनच ऐकल्यागत करायचा. काही घरातील इकडची वस्तू तिकडे ठेवायला सांगितली की मी घेऊन ये म्हटलं की लांबून ठेवून पळून जायचा. पण आता बघा ना कसा दिसतो हा. मी खूपच लाजत होतो ते असे म्हणत असताना. आम्ही बोललो. नंतर मी 2-3 दिवस राहणार आहे म्हटल्यावर घरातले खूप आनंदी झाले. संध्याकाळी गोडधोड जेवण झालं. जेवण करून बाहेरच मी बसलो होतो आणि घरी असल्यावर मी जास्त करून माझा बरमुडा घालतो. मामी बाहेर भांडी घासत होती. आजी पण बाहेरच्या त्या खाटेवर बसली होती. आजोबा पण निवांत बसले होते.
त्याचवेळी शेजारची असलेली एक बाई घरी आली. तिचं नाव मला माहीत नव्हतं सुरुवातीला, पण दोघींचं बोलणं चालू होतं. त्यावेळेस मला समजलं की तिचं नाव अनिता आहे. ते दोघीजणी बोलत होत्या. माझं मात्र त्यांच्याकडेच लक्ष होतं. मात्र मी त्यांच्याकडे न पाहता पण माझे कान तिकडेच होते. त्यावेळेस ती अनिता म्हणत होती की हा कोण ग तरुण आणि एवढा देखणा पाहुणा कोण आहे? त्यावेळेस मामी म्हटल्या की अगं ह्यांच्या बहिणीचा मुलगा आहे. बाई गं खूपच देखणा आहे, कुठे असतो हा? त्यावेळेस त्या म्हटल्या की शहरात असतो. बाई गं खरंच खूपच चांगला दिसतोय गं. त्यावेळेस मग दोघींचं एवढंच मी बोलणं ऐकलं आणि मग काय, तिथून मी घरी गेलो. मला पण खूप झोप लागली होती, म्हणून म्हटलं की आता झोपावं. पण दुसरा दिवस अगदी निवांत होतो. मामा मामी शेतामध्ये गेले होते. मी मात्र निवांत झाडाच्या सावलीमध्ये बाहेरच त्या बाजूवर बसून मोबाईल पाहत होतो. नेमकी तीच अनिता आली जी रात्री मामीसोबत काहीतरी बोलत होती. येऊन मुद्दाम ती माझ्याजवळ बसली आणि म्हटली की कुठलं हो तुम्ही? मी नाव सांगितलं. तिने स्वतःहूनच ओळख काढली. ती मला बोलू लागली. बोलता बोलता म्हणाली की बाई गं, तुमची बोलण्याची पद्धत खूपच भारी आहे की, आणि लग्न झालं आहे का? तिला माहीत होतं माझं लग्न झालं नाही, तरी पण तिने तसा प्रश्न केला. मी म्हटलं की नाही अजून, पण करेन लवकरच. त्यावेळेस ती बोलता बोलता म्हटली की खरंच तुम्ही खूपच चांगले आहात. ती आता सारखीच मला बोलू लागली. येता जाता मला पाहू लागली. मला पण तिच्याविषयी वेगळंच आकर्षण निर्माण झालं होतं. ती साडीमध्ये अगदी खुलून दिसायची. नेहमी मी घरामध्ये सकाळी ज्यावेळेस आंघोळीला जायचो त्यावेळेस ती कोणत्या ना कोणत्या कारणामधून घरी यायची आणि वेगळीच तिची नजर माझ्यावर होती. पण मला असं काहीच करायचं नव्हतं. मला कधीच कोणासोबत असं प्रेम करायचं नव्हतं किंवा इतर गोष्ट. मी अगदी साधा आणि सरळ व्यक्ती होतो. पण म्हणतात ना, एखाद्या गोष्टीचा जर आपली असेल तर ती आपली व्हायला वेळ नाही लागत. तसंच काहीसं तरी माझ्या बाबतीत घडं लागलं होतं. हे मला समजत नव्हतं, पण तिने चांगलंच ओळखलं होतं माझी अवस्था. कदाचित तिला या गोष्टीचा चांगलाच अनुभव असेल. संध्याकाळी त्या दिवशी निम्मी रात्र झाली आणि मी मोबाईल पाहत होतो. मला मात्र अजिबातच झोप येत नव्हती. माझ्या रूमची खिडकी उघडी होती आणि लाईट पण घरातील चालू होती. मी मोबाईल पाहत खिडकीमध्येच बसलो होतो. घराच्या पाठीमागच्या बाजूला खिडकी होती आणि त्याच्या पाठीमागे घराच्या तिचं घर होतं. अचानक माझं लक्ष खिडकीतून बाहेर गेलं. त्यावेळेस मी पाहिलं की दारातच बसली आहे. मला पाहून ती हसत होती आणि हळूच तिने हात केला आणि इकडे या म्हणाली.
पण संध्याकाळी वेळ होती. घरातले बाहेर कुठे जातोय विचारणार, त्यामुळे मी म्हटलं की नको. त्यावेळेस ती लांबूनच तिचं दर्शन मला दाखवत होती. खरंच खूपच आकर्षक वाटत होती ती. अशी काही नटून आणि सुंदर दिसत होती की मला आता राहवतच नव्हतं. पण मी स्वतःला सावरलं आणि म्हटलं की मला झोप लागली. पण झोप तर मला लागतच नव्हती. मी मात्र अंथरुणामध्ये ह्या उशावरून त्या उशावर होत होतो. मला असं का होत होतं? पुन्हा मी अगदीच खिडकीजवळ आलो. ती अजून तिथेच होती. लांबूनच लपून मी पाहत होतो तिला. तिचं लक्ष मात्र कुठेच नव्हतं. मी माझ्या खोलीकडेच होतं. नंतर मी गेलो आणि रात्री कधी गाढ झोप लागली ते समजलं नाही. ती पण गेली आणि दुसरा दिवस उघडला. घरी मात्र मी एकटाच होतो आणि घरी कोणीच नव्हतं. आजी पण शेजाऱ्यांच्यात जाऊन बसली होती. आजोबा तर चालण्यासाठी गावामध्ये जायचे आणि गावातल्या कट्ट्यावर दिवसभर बसायचे. मामा मामी शेतामध्ये गेले होते. आम्हाला पण खूपच कंटाळा आला होता. मी मात्र घरामध्येच अगदी निवांत होतो. जेवण झाल्यामुळे मला लगेच झोप लागते आणि तसंच काहीतरी झालं होतं. त्याच वेळेस ती शेजारची आणि घराशेजारची अनिता आली आणि म्हटली, काय करताय? मी म्हटलं काही नाही. काय हो, रात्री मला तसं का करत होता? हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो आणि म्हटलं कसं? अहो, तुम्ही मला हात करून बोलवत होता रूममध्ये. हे ऐकल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो आणि म्हटलं की काय पण नका बोलू. मी तसं कधी केलं तुम्हाला? उलट तुम्हीच या म्हणत होता. मला थोडंसं वेगळंच वाटलं. त्यावेळेस ती हसली आणि म्हटली की हो अहो, रात्री तुम्हाला पाहिलं आणि मला राहवलंच नाही. मी म्हटलं का हो, असं काय झालं? त्यावेळेस ती म्हटली की काय माहीत, पण मला असं वाटलं की आत्ताच तुम्ही माझ्याजवळ असाय पाहिजे होतं आणि मला तेवढंच बरं वाटलं असतं होतं. मला पण झोपच लागत नव्हती, असं ती स्वतःहून म्हटली. मला मात्र आता समजलं होतं की तिला नक्की काय म्हणायचं आहे ते. त्यावेळेस ती मला म्हटली की मला तुम्ही खूपच आवडला बघा आणि एकदा तुम्ही निघून जाचाल आणि माझी आणि तुमची भेटच होणार नाही. त्याच्या आधी माझी इच्छा होती की तुम्हाला एकदा तरी भेटायचं. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. मला पण तेच पाहिजे होतं. त्यावेळेस ती म्हटली की तुम्हाला मी आवडले का? मी म्हटलं की हो. हे बघा, तुम्ही आता जाणार आणि परत आपली भेट लवकर होणार नाही. त्याच्या आधी आपल्यामध्ये काय होऊ शकतं का? हळूच येऊन माझ्या शेजारी बसली. मी काय बोलू ते समजलं नाही. मात्र ती स्वतःहून मला म्हणत होती आणि मला पण आता थांबायचं नव्हतं.
रात्री अगदी स्वप्नात पण तीच येत होती. अलगद मी तिला जवळ घेतलं आणि घरामध्ये आतमधल्या रूममध्ये गेलो. मी तिला जवळ घेतलं, ओठांवर ओठ टेकवले आणि वेड्यासारखं तिला प्रेम देऊ लागलो. ती एवढी आकर्षक होती की मला मात्र स्वतःवर काहीच भान राहिलं नाही. चांगलंच तिला भर दुपारी मी सुख दिलं आणि आनंद दिला. घरी कोणी नसण्याचा चांगलाच मला फायदा झाला. वेगवेगळ्या पद्धतीत मी चांगलं सुख दिलं. पण तेव्हा मला समजलं की खरं प्रेम मात्र हे असतं आणि आपण जर एखाद्याच्या अगदी सुखात सुख दिलं तर खूपच आनंद मिळतो. तिला पण खूप बरं वाटलं आणि त्यावेळेस ती मला म्हणाली की आता ह्या तुमच्या आठवणी मी कायम लक्षात ठेवेन आणि कधीच मी विसरणार नाही, कारण की शेवटची भेट पण आयुष्यात खूप काही शिकवून आणि देऊन जाते. हे मात्र खरंच होतं. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.